नाही, तुम्ही जवळची गरज नाही, लांब आवाज येतो. सर, उद्या प्रेस कॉन्फरन्स आहे, काय आहे विषय आणि सगळ्या पत्रकारांना इन्व्हाइट करताय?
उद्या 15 ऑक्टोबरला दुपारी 4 वाजता मराठी पत्रकार संघ आझाद मैदानाच्या जवळ जे आपलं ऑफिस आहे तिथे कार्यालयावरती सर्व पत्रकारांना मी विनंती करतो की सम्राट शेयर अँड केअर असोसिएशनच्या माध्यमातून एक मोठी पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे आणि विषय पण खूप गंभीर आहे. 19 सप्टेंबरला 2025 रोजी आमच्या कार्यालयावरती, मॅडमच्या क्लिनिकवरती एक भ्याड हल्ला झाला आणि ते भ्याड हल्ला जो ज्या कारणास्तव झाला त्या सर्वच माहिती त्यांच्यावरती 15 लोकांवरती FIR झाले. या सर्व गोष्टींचा खुलासा आणि त्याच्या पाठीमागे मास्टर माइंड कोण आहे या सर्व गोष्टी पत्रकारांच्या माध्यमातून सर्व समाजाला कळणं गरजेचं आहे. भायखळ्यामध्ये वरळीमध्ये काय चाललं आहे त्याचं आमच्या ज्या काय तक्रारी आयुक्तापासून मंत्रालयापर्यंत ज्या तक्रारी आहेत त्याच्यावरती सुद्धा काही काम केलं जात नाही आणि त्याच्या पाठीमागे कोणतरी पॉलिटिकल प्रेशर आहे भायखळ्यातल्या वरळीतल्या आणि गुंडांचा प्रेशर आहे असा आमचा संशय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वरळी विभागामध्ये जे ओमकार बिल्डरच्या माध्यमातून लोकांना भाडं अजून दिलं जात नाही आहे त्याचा खूप मोठा खुलासा आम्ही करणार आहोत. त्याच्यावर तो खूप मोठा भ्रष्टाचार आहे, तो लोकांसमोर येणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री भाडं द्यायचं जे काही नौटंकी चाललेली आहे शिंदे साहेबांची, ते 2-3 ठिकाणी जात आहे ते, मग ते त्यांनी तिथं आश्वासन दिलं होतं साईबाबा नगरमध्ये, तिथे का भाडं दिलं जात नाही आहे अजून? आजही आता इकडनं आम्ही मंत्रालयात जाणार आहोत. काय एवढी ताकद आहे बाबुला वर्मा पिरामल टावर आणि LNDच्या पाठीमागे कोणाचा फायनान्स आहे, या सगळ्या गोष्टीचा खुलासा आम्ही उद्या करणार आहे. मग त्याच्यामध्ये मग देशाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीसुद्धा भाडं न काढण्यासाठी इन्व्हॉल्व आहेत का, हा प्रश्न आम्हाला उभा पडला आहे. या गोष्टी संदर्भातला खुलासा आम्ही उद्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये करणार आहोत. त्यामुळे पत्रकारांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी आपल्या लोकप्रिय जे काही संपादक आहे किंवा वाहिनी आहेत, आपल्या चॅनल्स आहेत, त्यांनी यावं आणि आमच्या या न्यूजला प्रसिद्धी देऊन समाजामध्ये जे आम्ही न्याय प्रस्थापित करण्यासाठी, अन्याय दूर करण्यासाठी, लोकांची मदत करण्यासाठी आम्ही जे काही धडपड करतो आणि आम्हाला जे काही दाबण्याचा प्रयत्न केला जातो, आमच्यावरती जो अन्याय होत आहे पॉलिटिकली, तो दूर करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रसारमाध्यमाचे जो आपला चौथा पिलर आहे, तो तिसरा पिलर जो आपल्या सिस्टीमचा, त्यांनी काम करावं असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
एक सुशिक्षित डॉक्टर म्हणून गेले 4 वर्ष आम्ही सम्राट शेयर अँड केअर म्हणून जे असोसिएशन आहे त्याच्या माध्यमातून काम करतो आहे. ही जवळपास तिसरी प्रेस कॉन्फरन्स आहे आमची. त्याच्या आधी आम्ही एक धरणासुद्धा घेतला होता. आमचे बरेच मुद्दे आहेत भायखळा आणि वरळी विभागातून. तसंच 19 सप्टेंबरला जो माझ्या क्लिनिकवरती हल्ला झाला, माझ्यावरती हल्ला झाला, आमच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला झाला, त्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स. तो हल्ला कोणी केला, कसा केला आणि त्याच्या मागे काय पार्श्वभूमी होती, तर याचा सगळ्याचा खुलासा करण्यासाठी आम्ही उद्या 15 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता मराठी पत्रकार संघ इथे एक पत्रकार परिषद घेतो आहे. तर त्यासाठी तुमच्या पत्रकार संघाने आम्हाला प्रसिद्धी देण्यासाठी मदत करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.